नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत की कांद्याचं जे रोप असतं त्याची लागवड कशा पद्धतीने केली जाते. तर बघू शकता इकडे आपलं कांद्याचं रोप आहे आणि कांद्याचं रोप हे आपलं आता सध्या लावायला आलेलं आहे. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर सर्वात अगोदर शेतकरी मित्रांनो बघू शकता कांद्याचं रोप जे आहे कमीत कमी ते आपल्याला अशा पद्धतीचं होऊ द्यावं लागतं. हे पहा बघू शकता, एकदम जवळून दाखवतो. कमीत कमी याची साईज हे पहा बघू शकता आठ ते दहा एम एम याची साईज जर झाली तर तेव्हा आपली चोप म्हणजेच रोप हे लावायला येतं. हे पहा बघू शकता अशा प्रकारे आपली चोप एकदम भारी अशी झालेली आहे. आता ही आपली चोप आता आपली लावायला आलेली आहे. तर ही लावायची पद्धत मी तुम्हाला सांगतो. तर सर्वात अगोदर काय करायचं आपल्याला, हे जे रान असतं चोपीचं, हे रान काय करायचं असं भिजून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होईल, अशी चोप जर आपण उपटली समजा तर हे पहा बघू शकता अशी चोप आपली तुटून येणार नाही, मुळी सगट एकदम व्यवस्थित येणार. हे पहा बघू शकता अशा प्रकारे एकदम, हे पहा अशा प्रकारे आपली चोप एकदम निरोगी आणि चांगली अशी चोप आहे. आणि अशी जर चोप तुम्ही लावली तर चोप ज अशी जर चोप तुम्ही लावली तर चोप मरण्याचे प्रमाण पण खूप कमी होईल. तुम्ही जर डायरेक्ट जर रान भिजवलं नाही आणि डायरेक्ट जर चोप उपटली तर तुमची चोप मरू पण शकते आणि रोप रोप हे खुडून पण येऊ शकतं. तर चला आता मी तुम्हाला याची लावण्याची पद्धत सांगतो. शेतकरी मित्रांनो बघू शकता इकडे आपण चोप ही कट करून घेतलेली आहे. बघू शकता हे पहा अशी जवळपास अशी एक इतभर माप घेऊन असे इथून आपल्याला चोप काय करायची अशी कट करून घ्यायची, जेणेकरून आपण रोप लावल्याच्या नंतर रोप इकडे तिकडे पडणार नाही आणि एकदम व्यवस्थितपणे चोप लावल्या जाईल आपली. शेतकरी मित्रांनो चोप लावण्याच्या अगोदर आपण पूर्ण रान असं नीट करून घेतलेलं आहे बघू शकता. आणि रानामध्ये असे सऱ्या पडल्या आहेत पहा बघू शकता. ह्या ज्या सऱ्या आहेत शेतकरी मित्रांनो, सऱ्या पाडून त्याला आपण काय करायचं असं झुळझुळ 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 अशा प्रकारे आपण काय केलं आहे पाणी सोडलेलं आहे पहा बघू शकता. आणि आता लावण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला समोर तिकडं लावत आहेत चोप, तर मी समोर तिकडं रोप लावत आहेत तर मी तुम्हाला दाखवतो. चला शकता शेतकरी मित्रांनो आपण ही चोप अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे एकदम व्यवस्थितपणे आणि या डब्यामध्ये टाकलेली आहे पहा बघू शकता अशा प्रकारे. आता ही चोप जी आहे आपली एकदम कामासाठी रेडी झालेली आहे लावण्यासाठी बघू शकता. तर आता याची लागवड कशा पद्धतीने केली जाते मी तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, जी आपली सरी असते त्या सरीच्या दोन्ही पण साईडनं इकडे बघू शकता अशा दोन्ही पण साईडनं आपण रोप लागवड केलेली आहे. जवळपास या दोन्ही मधलं अंतर जास्तीत जास्त तीन ते चार इंच चार इंच आपल्याला अंतर ठेवायचं आहे पहा बघू शकता. बघू तर बघू शकता शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे चोप लावली जाते पहा बघू शकता. हे पहा अशा प्रकारे. तुम्हाला जर अगोदर रान भिजून घ्यायचं असेल तर अगोदर पण रान भिजून घेता आणि असं जर पाणी चालू ठेवायचं असलं तर पाणी पण चालू ठेवू शकतो आपण. नंतर कांदे थोडे फार मोठे झाल्याच्या नंतर नंतर आपण याला भर पण पाडू शकतो कांद्याला. हे पहा बघू शकता एकदम व्यवस्थितपणे. तर शेतकरी मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर आपल्या नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.